नवापूर विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांची करंजाळी येथे प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांच्या सभेस्थळी आगमन होताच गावकऱ्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरामध्ये भाऊसाहेबांचं स्वागत केलं. तसेच करंजाळी गावातील लाडक्या बहिणींनी लाडका भाऊ भरतभाऊ गावीत यांचे औक्षण करत पुष्पहारानं सन्मानित करत पुढील भावी आमदार म्हणून आशीर्वाद दिले. याप्रसंगी एकूच चाले घड्याळ चाले, भरतभाऊ तुम आगे बढो हम आपके साथ है, भावी आमदार भरतभाऊ गावीत एकूच चाले भाऊसाहेबच चाले, घड्याळ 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 अशा आवाजांनी आसमंत दणदणीत झाला होता. करंजाळी गावामध्ये पुरातन स्वयंभू गणपती मंदिर असून सर्वप्रथम भरतभाऊ गावीत यांनी स्वयंभू गणेशाचं दर्शन घेऊन व्यासपीठावर आगमन करण्यापूर्वी उपस्थित लाडक्या बहिणींना दोन्ही हात जोडत नमस्कार केला. भरतभाऊ गावीत म्हणजे सबसे साधा भरतदादा अशी प्रचिती करंजाळी गावातील नागरिकांना आली आहे. व्यासपीठावर भरतभाऊ गावीत यांनी करंजाळी गावातील लाडक्या भगिनी, माता, ज्येष्ठ नागरिक, तरुण यांना आपल्या मृदू भाषेनं संबोधित केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांनी माझी लाडकी बहीण योजनेबाबत सविस्तर माहिती दिली. तसंच प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये महिला बचत गटांचे स्वतंत्र कार्यालय, प्रत्येक शेतकरी बांधवांना पाणी शेतामध्ये येईल म्हणून बंधारा सुविधा, नवापूर तालुक्यातील नागरिकांना रेशन कार्ड, जातीचे दाखले या कामी तहसील कार्यालयामध्ये फेरफटका न मारता घरी बसून दाखले मिळणार. काही लोक भूलथापा देत आहेत की योजना आम्ही आणल्या, योजना सरकार देते हे समजले पाहिजे. तसेच नवापूर मतदारसंघाच्या विकासासाठी अजितदादा पवार पाच हजार कोटी रुपये देणार असल्याचे भरतभाऊ गावीत यांनी सांगितले. मला भरघोस मतांनी निवडून द्या, नवापूर तालुक्यातील जनतेसाठी दिवस रात्र कामे करणार. अगोदर तुम्ही उमेदवारांना संधी दिली, आता मला संधी द्या. संधीचे सोने नवापूर तालुक्याच्या विकासासाठी करण्याची ग्वाही देतो. आपल्या मृदू भाषणानं करंजाळी ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीतील नागरिकांना भरतभाऊ गावीत यांनी मंत्रमुग्ध केले. भरतभाऊ गावीत यांना यावेळी तीनशे ते चारशे युवकांच्या ग्रुपने जाहीर पाठिंबा देत भरतभाऊ गावीत यांना मतदान करून प्रचंड मतांनी निवडून आणण्याची शपथ घेतली आहे. यावेळी व्यासपीठावर नवापूर नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नरेंद्रभाऊ नगराळे, खांडबारा गावचे लोकनियुक्त सरपंच अविनाश गावीत, कारखाना संचालक हरिदास गावीत, बाजार समितीचे अध्यक्ष बकाराम गावीत यांच्यासह करंजाळी गावातील प्रतिष्ठित मान्यवर, महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, आजी माजी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ती धनगर आरक्षण रोहे ने ता स्टेजावे जाईन बोहे आणि ती आखे है की धनगरान आरक्षण दान जोजे. मासे ई कोण को है या काँग्रेस वाला को होता हा ये अपाही लोकशाम थौजा ही चुकीचो रोयलो है एक की आम्हा नाही उरान देजे. धनगर आरक्षण आम्हा नाही उरायन देणार आहे. शेवटी आम्हा बी आदिवासी है. पण काय आहे आपे समाजा लागता की नाही आपण पोंजारी रामफळी पोंजारी जर रोया तर आपे संविधान बची जाणार आहे, आपे आरक्षण बची जाणार आहे. आणि बीजा हाताम गयो, आपे आरक्षण निंगी जाणार आहे, संविधान बदली जाणार आहे, योजना बंद होई जाणार आहे. अरे कादा आबाम दम नाही है की आदिवासी समाजा योजना बंद होई सके. कादा आबाम दम नाही है, ना दिल्ली सरकारम ना मुंबई सरकारम दम है तो आप योजना बन सकते. ही घटना लेखी दिली है डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. जे आरक्षण आहे ते आपण मिळणार आहे, जी संविधान आहे ती संविधान आपल्या हाती होणार आहे, ती बदली नाही शकणार आहे. फक्त हात जोडीने हीच विनंती आहे की येणाऱ्या दिहाम वीस तारखेत ही तुम्ही मत ही हरा व्यक्तीला देजा, हरो माहाल देजा, हीच विनंती को हो. या शिरीष दादा अरे बी, शरद दादा अरे बी ज्या स्टेजावे बोलता त्या ज्या बोलता ने त्या काय बोलता तुम्हा वनाया. आम्ही मा आबह स्वर्गवासी जायलो हे माणिकराव दादो तो नवदा या नवापूर मतदारसंघातही प्रतिनिधित्व कोयो, एक रुपया त्या हवे भ्रष्टाचार आरोप नाही जायो. तुम्हाला आखाई त्याला निवडी दिलो, तुम्हाला आखाई त्याला निवडी दिलो तो आणि ते आखता याई काहीच नाही कोयो. अरे तो जर काही नाही करतो तर काही का जनता काही मूर्ख आती का? ही काही वेडी है का? ही निवडी देते का? अरे ही सुज्ञ जनता है, चांगली जनता है. यहाँ नाको होऊन जाय की कु माहो कहे की है या लिदे या माणिकराव दादा ओलादा निवडी दिलो है. यहाँ काही अक्कल नाही है. आणि त्या बोलता हा, अरे ज्या माहाई आपे समाजासाठी ओला दिही देनला त्या महाल आपाही साथ दा पडणारे है, त्या महाल आपाही मदत करा पडणारी है. हीच तुम्हाला आखू. या ठिकाणी करंजाळी ही वाघारे वस्ती दरम्यान जलाम उद्घाटन या पुढाऱ्याही कोई गोयला हेता, पण अजूनपर्यंत ही नाही छोटे छोटे फुले कोले हे ना कामे कोले हेते. फक्त दिशाभूल कोना लोक हा मतदारा ऐसे आकर्षित कोना कामे कोयले ना निघी जाईना. पण तुम्हा लक्षाम थवा, ध्यानाम थवा, येणाऱ्या देही तुम्ही हेता जे आपण मूर्ख बनाडता, ज्या आपे विश्वासघात होता यहाँ दूर थवा आणि तुम्ही बहा जो लाडकी बहिणी अध्यक्ष है तो आम्ही भी अध्यक्ष है जे आणि येणाऱ्या देहान बी इलेक्शनानंतर बी ओच भरत भाऊ तुम्ही लाडकी बहिणी अध्यक्ष हो बोलो जाई तुम्हाला आखनो आणि तुम्हा ओला मोठ्या संख्येसे उपस्थित जाया. मा आखा वडीलधारी मंडळी, माता भगिनी, मा पत्रकार, छायाचित्रकार आणि तुम्ही आखा मनापासून आभार मानू हो. आणि येणाऱ्या वीस तारखेतही घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबीन, एक नंबर बटन दाबीन भरत भाऊ तुम्ही सेवा करा संधी दा बोले या जनता जनार्दनाल विनंती को हो आणि मा बेन गोठ्या पुऱ्या को हो. जय आदिवासी, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा, नवापूर.